उजवी दोन मधल्या 15,000 रक्कम स्वतःची बैला पाहिजे. बिनजोड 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 परी अजय शेठ बागुल पुलाची वाडी फक्त बैलजुरी साईड उजवी दोन मधल्या 15,000 स्वतःची बैला पाहिजे. हा चला कोलारवाले बैल जाऊ द्या, भालविडीवाल्यांची बैला निघालेत.
चला कोलारवाले आपली गाडी काढा. कोलारवाले आपली गाडी काढा, भालुडांची गाडी निघली बघा.
आणि कुमार राज रुपेश मोरे डोने आणि ओम परेश मोरे डोने साईड उजवी दोन मधल्या 11,000 रक्कम त्या बिंजोड स्वतःची बैला पाहिजे. बिनजोड बिनजोड बिनजोड. आणि एकुरे प्रसन्न भगवान शेठ संचन नेरळपाडा साईड उजवी दोन बादल्या 18,000 रक्कम स्वतःची बैला पाहिजे.
गाडी आली हो पाहिजे. बिंजोड शरद चालू आहे मैदानात.
बघा सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत तिकडे संजय आणि सुंदर गाडी पळते सरदार आणि संजयची गाडी.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड आहे. धन्यवाद.
बघा बिंजोरचे गुलालचे मानकरे एकुरे प्रसन्न बारक्या शेठ पाटील एकसळकरांचा संजय पाला. आणि ज्या हनुमान प्रसन्न भरत नागो मात्रे कशेवली भिवंडी यांचा सरदार पाला. सरदार सोबत बारक्या शेठ पाटील एकसलकरांचा संजय बिंजोरचे गुलालचा मानकरी आपलं अभिनंदन. भरत शेठ नागो शेठ मात्रे कशिवली भिवंडी.
नावलोनी बंद केले, कुणी गाडी जमून येऊ नका. गाडी आली हो का? सुंदर शरद चालू आहे मैदानामध्ये. ही बिंजोरची गाडी पलते. आणि आता आल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद. डावी साईडला गुलाल द्या. अहो उकरवले गाडी काढा आपला.